अन्याय थांबवले नाही तर आम्ही सर्व महिला भगिनी आमरण उपोषण करणार आहोत, एवढं एक सरकारला निक्षून सांगते. आणि फडणवीस, अजित पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तात्काळ राजीनामे द्यावेत आणि आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी ही एक विनंती करते आणि थांबते.
हा बोला पटकन ना.
मॅडम बोला, पवार मॅडम.
हो अरे बोला बोला, चालू करा आता, बोलाय चालू.
घोषणानंतर बोलू अहो.
ये पुढे, ये पुढे. हा
आता सगळेच पुढे गेल्यानंतर.
या या तुम्ही या या पुढे.
सर्वांना जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी आज बार्शी या ठिकाणी बदलापूर येथे जी घटना घडलेली आहे, तीन साडेतीन वर्षाच्या दोन चिमुरड्यांवरती बलात्कारासारख्या घटना घडल्या. आज आपण महाराष्ट्रात बघतोय, संपूर्ण देशात बघतोय की आज महिला खरंच सुरक्षित राहिलेल्या आहेत का? महिलांना आज पंधराशे रुपये महिन्याप्रमाणे या सरकारनं जाहीर केलेलं आहे, परंतु या पंधराशे रुपयाची आज खरंच महिलांना गरज आहे का? महिलांना आज पैशापेक्षा सुरक्षिततेची गरज आहे. आज आम्ही शिकलोय, पण शिकून आज आम्ही सुरक्षित आहोत का? आज मुलींना, महिलांना बाहेर निघण्यासाठी भीती वाटत आहे. आणि महाराष्ट्रात जर आपण बघितलो तर महिला सुरक्षिततेचा कायदा आपले आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना त्या काळामध्ये शक्ती विधेयक कायदा आणण्याचं विधेयक हे विधानसभेपर्यंत गेलं होतं, परंतु ह्या तिघाडी सरकारने हे तिघाडी सरकार आलं आणि हे विधेयक त्याच ठिकाणी थांबलं. म्हणजे आणि त्यानंतर महिलांवरती जे अन्याय अत्याचार आहेत याची संख्या वरचीवर वाढतच आहे. आपण महाराष्ट्रात बघतोय आज दोन तीन दिवसाला घटना घडत आहेत. या गेल्या महिन्याभरावर आता चालू महिन्यामध्ये आपण जर बघितलं तर ही तिसरी चौथी घटना आहे. म्हणजे उघडकीस पडलेल्या जर इतक्या घटना असतील तर आपण नक्की विचार केला पाहिजे की राजकीय दबाव आणून आज किती महिलांवरती होणारे अत्याचार या सरकारने, या राजकारण्यांच्या वतीने किती थांबवले गेले असतील. म्हणून या ठिकाणी आज संपूर्ण बार्शी शहर आणि तालुक्यामध्ये पूर्ण महाविकास आघाडीच्या वतीने तसेच सर्व संलग्नित संलग्नित संस्था, संघटना तसेच संपूर्ण सामाजिक काम करणाऱ्या महिलांच्या वतीने आज बार्शी तहसील समोर आम्ही या तिघाडी सरकारचा जाहीर निषेध व्यक्त करत आहोत. आणि येणाऱ्या काळांमध्ये जर महाराष्ट्रात महाराष्ट्रामध्ये जर महिला आणि मुलींवरती होणारे अत्याचार जर थांबले नाहीत तर येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण बार्शी शहर व तालुक्यामध्ये आम्ही समस्त महिलांच्या वतीने या ठिकाणी आमरण उपोषण करणार आहोत. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? नराधमांना शिक्षा, नराधमांना शिक्षा, नराधमांना फाशीची शिक्षा, नराधमांना फाशीची शिक्षा.
बोला.
हो, बॅनर पुढे घ्या आणि बाकी खाली बसा सगळे.
हा
मागे मागे बॅनर मागे घ्या, बसा ताई, बसा खाली. जरा घोषणा वगैरे द्या ना जास्त बसून.
हा
बॅनर द्या पाठीमागे आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना धरा म्हणून.
हा बोला.
अध्यक्ष या, बसा खाली, बसा इथं.
हं. चला बोला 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 की.
बोलणारे उभा राहा, बाकीचे
अरे नाही नाही, बाकीच्याला बसू द्या, बोलणार फक्त उभा राहा.
मागे.
हा, हे सावले खाली येऊ द्या याला. हो अं, ताई इकडे पाठीमागा थोडं, पाठीमागा सावले द्या त्यांना, बसू द्या. हो तुम्ही पुढे या बोलायला, पुढे या तुम्ही इथं. त्यांना पाठीमागा, तुम्ही या की पुढे इथं. हा बोला तुम्ही, हा चला, हा बोला
प्रत्येकानं थोडक्यात मनोगत व्यक्त.
बोला.
आज आम्ही महिला इथं जे काही मुली चौ चार वर्षाच्या मुलीवर जे बलात्कार झालेला आहे, अरे या सरकारचं करायचं काय?
हा पाठीमागा
डोळे झाकून काळी पट्टी, काळा चष्मा घातलेला आहे ह्यांनी, आणि काळा चष्मा ह्यांचा कधी निघणार आहे? चार वर्षाच्या मुलीवर जर बलात्कार होतोय तर ह्या सरकारनं बोलायचं काय? आमची माझी मुलगी व्यवस्थित नाही, माझी मुलगी सुरक्षित नाही, त्याच्यामुळं मुलींना कसं शाळेत पाठवायचं याचं उत्तर सरकारने द्यावं. कारण का मुलगी कसली घराच्या बाहेर पडायला, आज माझ्या मुली शाळेत गेले नाहीत, त्याच्यामुळे घराच्या बाहेर पडायला मुली भ्यायला लागलेत, तर कशी शाळा शिकायची, कसा ह्या देश सुधारायचा किंवा कसा पुढचा सगळ्या गोष्टी मुलीने स्वतःच्या पायावर उभं राहायचं, हे आमच्या महिलांच्या प्रत्येक घराघरात प्रश्न पडलेला आहे. त्याच्यामुळं सरकारने जागा व्हावं. आज लॉकडाऊन एका दिवसात होतं, आज नोटबंदी एका दिवसात होती, मग जे काही आरोपी आहेत त्यांना फाशी काय होत नाही, हे असा प्रश्न प्रत्येक घराघरात पडलेला आहे. त्याच्यामुळं याची दखल घ्यावी ह्या सरकारनं आणि प्रशासन प्रशासकीय अधिकाऱ्यानं. आणि इथून पुढे जर दखल नाही घेतली, आज बारा बारा तास थांबावं लागतंय गुन्हा नोंद करून घेण्यासाठी, मग हे सरकारचं करायचं काय सांगा तुम्ही? जर नाही गुन्हा नोंद करून घेतला तर बारा बारा तास एक एक वाजेपर्यंत माझी मुलीचे आई वडील थांबलेत पोलीस स्टेशनमध्ये. काय उपयोग आहे ह्या लोकशाहीचा, ह्या सामाजिक क्षेत्राचा? मला तर असं वाटतंय, नाहीतर आम्ही जर याच्यात ठोस पावलं जर उचलली नाहीत सरकारने तर आम्ही निश नक्कीच महिला सक्रिय होऊन पुढे होऊन अख्ख्या महाराष्ट्राभर आंदोलन करू, तेवढंच मी बोलते.
हा ज्याला बोलायचं उभा राहून बोला.
बहिणीचे नको पंधराशे, नराधमाला द्या फाशी. लाडक्या बहिणीला नको पंधराशे,
आधी बलात्कार नराधमांना द्या फाशी.
लाडक्या बहिणीला नको पंधराशे,
आधी बलात्कारी नराधमांना द्या फाशी.
लाडक्या बहिणीला नको पंधराशे,
आधी बलात्कारी नराधमांना द्या फाशी.
लाडक्या बहिणीला नको पंधराशे,
आधी बलात्कारी नराधमांना द्या फाशी.
भाजपच्या सत्ता काळात केवळ बलात्कारच, भाजपची शाळा आणि भाजपचाच कर्मचारी करतो बलात्कार.
भाजपच्या सत्ता काळात केवळ बलात्कार.
भाजपची शाळा आणि भाजपचाच कर्मचारी करतो बलात्कार.
एकनाथ, अजित, देवेंद्र यांचे तीन तिगाडा महायुती सरकार.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
एकनाथ, अजिंद्र, देवेंद्र यांचे तीन तिगाडा महायुती सरकार.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
बलात्कारांना फाशी, बलात्कारांना फाशी, नराधमांना पाठीशी घालणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे. नराधमांना पाठीशी घालणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना शिक्षा, नराधमांना पाठीशी घालणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना शिक्षा.
आता कोण बोलणार आहे का?
लाडक्या बहिणीला नको पंधराशे,
आधी बलात्कार नराधमांना द्या
आरोपींना द्या फाशी,
लाड लाडक्या बहिणीला नको पंधराशे.
फाशी.
आरोपींना द्या पहिलं फाशी. नाही नाही, आता संध्याकाळी आम्ही बोलतो तिथं, संध्याकाळी कार्यक्रम आहे, संध्याकाळी तिथं आम्ही बोलतोय, तर महिलांचा कार्यक्रम.
हा ठीक आहे, चला चला वाजवा.
बलात्कारांना पाठीशी घालणाऱ्या महायुती सरकारला करायचं काय?
खाली मुंडकं वर.
बलात्कारांना पाठीशी घालणाऱ्या महायुती सरकारचं करायचं काय?
हद्द पार करा, हद्द पार करा,
भाजप सरकार हद्दपार करा,
हद्द पार करा, हद्द पार करा,
भाजप सरकार हद्दपार करा,
हद्द पार करा, हद्द पार करा.
भाजप सरकार हद्दपार करा.
अरे भाजप सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर,
भाजप सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर.
नराधम शिंदेला फाशी, नराधम शिंदेला फाशी.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शिंदे सरकारचा, शिंदे सरकार धिक्कार असो. मी तानाजी बोकेपुडे, बहुजन मुक्ती पार्टी बार्शी तालुका अध्यक्ष. बदलापूर या ठिकाणी घडलेल्या घटनेचा मी या ठिकाणी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करत आहे. या देशामध्ये अराजकता माजत आहे. आपला तरुण असे काही कृत्य, समाजविघातक कृत्य करत आहे. या देशामध्ये हाथरसमध्ये मंदिरामध्ये बलात्कार, शाळेमध्ये बलात्कार, या भारत देशामध्ये भारतीय लोकशाही असताना लोकशाही नांदवणारे जे लोक आहेत या सर्व घटनांकडे दुर्लक्ष करत आहेत. मणिपूर गेल्या वर्षभरापासून इथं जळत आहे आणि आमच्या भारत देशातला मीडिया बांगलादेशाच्या बातमीला फुल पेज कव्हर देत आहे. मणिपूर आमचं आहे, बांगलादेश ही वेगळं राज्य आहे, वेगळा देश आहे. मग आमच्या देशामध्ये जी काय घटना घडतात त्याला फुल कव्हरेज द्या. त्या बदलापूरमधले एक माजी नगराध्यक्षांनी एक असं विधान केलं, एक पत्रकार त्या ठिकाणी काही प्रश्न विचारत होते. आजच्या दिव्य मराठी या वृत्तपत्रामध्ये ती बातमी आहे की म्हणले तुझ्यावर बलात्कार झाला का, तू काय एवढी त्याची बाजू घेतोय? हा प्रश्न भारतातल्या सर्व पालकांचा, सर्वच माता भगिनींचा आहे. ती आमची माता भगिनी आहे, आमची लेक आहे. तर ती घटना करणारे जे लोक आहेत, हे जे वृत्तीचे लोक आहेत, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
या घटनेचा निषेध करावा तितका, कारण आसिफावरती ज्यावेळेस हाथरसला बलात्कार झाला तो सुद्धा आठ ते नऊ दिवसाचा बलात्कार आठ वर्षाच्या चिमुरडीवरती या देशात घडला. आणि आम्ही तर काय मग बहुजन समाजातल्या मूल निवासी बहुजन समाजावरती जशी काय परिक्रमा चालू आहे, रोज बलात्कार होतात. आदिवासी, दलित यांच्यावरती याची तक्रार कोणी घेत नाही. काल त्या बंगालमधल्या पश्चिम बंगालमधल्या डॉक्टरांवरती तो बलात्कार झाला, त्यांची हत्या झाली. देशामध्ये सगळी अराजकता माजवलेली आहे, महाराष्ट्रामध्ये अराजकता आहे. प्रश्न समस्या लोकांना मांडताच येत नाहीत. या देशामध्ये प्रत्येक वेळेस वेगळा विषय काहीतरी नवीन निर्माण होतात आणि लोकांचं लक्ष तिकडे जात आहे. तर तो जे सफाई कर्मचारी शिंदे आहे, त्या शिंदेला फाशीची शिक्षा तर होणारच आहे, झालीच पाहिजे. आणि त्यांना जनतेचा जो उद्रेक आहे त्याच्यातून शिंदेला फाशी द्यावीच लागणार आहे. बिनकामाचे वकील निकम पुन्हा तेच आणतात, त्यांनीच नियुक्त करतात. अरे दुसरे बी वकील आहेत की इथं काम करणारे, दुसऱ्या वकिलांना संधी द्या, त्यांना काम करू द्या. त्यांनी काय काम केलं ते हसन मुश्रीफ साहेबांनी लिहिलेल्या पुस्तकामध्ये आपल्याला चांगलं माहीत आहे, हिस्टॉरिकल गोष्टी आहेत त्या सगळ्या. तर या देशामध्ये अशा नराधमांना पाठीशी घातलं जात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलं, भारतीय राज्यघटना कितीही चांगली असली, भारतीय राज्यघटना कितीही चांगली असली तरी घटना राबवणारे लोक जर नालायक असतील तर ती भारतीय राज्यघटना नालायक होईल. आता आमच्या लोकांच्या या देशामध्ये भारतीय राज्यघटना अस्तित्वात आहे, तीनशे तीनशे दोन कलम अस्तित्वात आहे, फाशीची शिक्षेची तरतूद आहे या भारतीय राज्यघटनेत. आणि आमचे लोक अतिरेकी वृत्तीत मागणी करतात की त्याला आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला फाशी देऊ, आम्ही त्याला गोळ्या घालू. मग ते अफगाणिस्तान, तालिबान ह्या लोकांमध्ये आणि आपल्यामध्ये कोणता फरक राहिला? लोकशाहीच्या राज्यामध्ये कसाबला सुद्धा त्याचं म्हणणं मांडण्यासाठी वकील देण्यात आलेला होता. लोकशाहीमध्ये सर्व अधिकार आरोपीला सुद्धा दिलेले आहेत. शिंदे आरोपी आहे, भारतीय राज्यघटना त्याला शंभर टक्के फासावरती लटकवणार आहे, पण न्याय सगळ्याला मिळणार आहे. पण न्याय देणारे जर लोक तिथं लोकशाहीला मानणारे नसतील तर नक्कीच या देशामध्ये आपल्याला न्याय मिळणार नाही. या सर्व घटनेचा बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. जाता जाता तुम्हाला भूत भूतमांगे ती कुटुंब आहे, प्रियंका भूतमांगे, तिच्यावरती बलात्कार झाला, सगळा महाराष्ट्र पेटला. कोकण कन्या एक्सप्रेस पेटल्यावरती इथल्या मीडियाला आणि भारतातल्या लोकांना कळालं की एक बौद्ध मुलीवरती तिथं बलात्कार झालाय, तिच्या गुप्त अंगामध्ये काट्या घातल्या, चौदा ते तेरा लोकांनी तिच्यावरती अनैतिक बलात्कार केला. का? तर ती चांगलं शिक्षण घेते, कॉलेजला जाते, चारित्र्य संपन्न लोक आहेत आणि तिच्यावरती तो बलात्कार केला. परंतु या देशातल्या व्यवस्थेने आणखीन सुद्धा त्या आरोपींना फाशीची शिक्षा दिलेली नाही.
हे सगळं असं का होतं याची समीक्षा आपण समीक्षा आपण केली पाहिजे. मंदिरात सुद्धा बलात्कार होतात. संत गाडगे महाराजांनी सांगितलेलं आहे, देवळातल्या देवासमोर बलात्कार व्हायला ते देव झोपलेला आहे. देवळात देवळातल्या पेट्या चोरून नेतात, देव झोपलेला आहे. देवळातली लाईट लावायला पुजाऱ्याला जावं लागतं, देवळात देव नाही, देवळात पुजाऱ्याचं पोट आहे. आणि मग त्या जी घटना घडल्या, शाळेची व्यवस्था दुपारी ज्यावेळेस शाळा भरते, आपल्या इथं सुलाखे हायस्कूल आहे, इकडं मोठी शाळा आहे, दुपारच्या टायमिंगमध्ये सगळे विद्यार्थी वर्गात आहेत. मग एखादा बारका विद्यार्थी, छोटीशी विद्यार्थिनी कुठं लघवीला जायचं असेल, कुठं काय करायचं असेल तर ती एकटी जाते. मग त्या ठिकाणी जे काय कर्मचारी आहेत, मोठ्या इमारतीमध्ये जर एखादा विद्यार्थी छोटासा कुठे गेला तर तो दिसत नाही कुणाला. मग या ठिकाणी तो सफाई कर्मचारी खाजगी ठेक्यातून तिथं कामाला आलेला आहे. तो दारू पितो का तो वाईट प्रवृत्तीचा आहे हे का बघत नाहीत? कारण तो कर्मचारी सरकारी नाही, ठेक्यातून आलेला कर्मचारी आहे. खाजगीकरणाचं समर्थन हेच सरकार करतंय. मग त्या कर्मचाऱ्यावरती जर नाही, शाळेचं लक्ष नाही आणि शाळा खाजगी आहेत, विद्यार्थ्यांच्या पैशावरती त्या शाळा चालतात आणि जरब नसल्यामुळे अशा घटना तिथं घडतात. तर आम्ही एकदा या सर्व माध्यमातून या सरकारला विनंती करत आहोत, इशाराही देत आहोत की बाबा या शिंदेला, त्या नराधामाला फाशीची शिक्षा व्हावी, लवकरात लवकर व्हावी, अन्यथा तुम्हाला या देशातून कशाला देताय त्या बायकांना हजार दीड हजार रुपये? आणि भाचीला पण सांभाळा, मेवण्याच्या हाताला काम द्या. विषय कोणता? तुम्ही दीड हजार रुपये मताच्या वेळेस लोकशाही इथं विकली जाते हजार हजार दीड हजारामध्ये. आता सरकारच्या माध्यमातून मतं विकत घेण्याचं काम हे आहे. महिलांना दीड हजार रुपये दिले, त्या दीड हजार रुपये म्हणजे मताचे दीड हजार रुपये दिलेले आहेत. आपल्या लोकशाही मत मतप्रक्रियेमध्ये मतं विकतात लोक, हे आपल्या डोळ्यासमोर होत आहे सगळं. आणि या योजनेचा कोणता फायदा कोणाला होणार आहे? दीड हजारामध्ये काही होत नाही. या महिला तिथं दीड हजार काय संसाराला कधीच कोणाच्या पुरत नाहीत. अरे मेवण्याला काम द्या, भाच्याला सिक्युरिटी द्या, इथली अशी जी व्यवस्था आहे तर हे चुकीचं चाललेलं आहे सगळं या महाराष्ट्रामध्ये. शिंदे सरकारचा आम्ही या ठिकाणी तीव्र निषेध व्यक्त करतो. त्या दुसरा आरोपी शिंदेला तत्काळ फाशी व्हावी हीच आमची तुम्हाला मागणी आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा मी महाराष्ट्र सरकारचा तीव्र निषेध व्यक्त करतो व महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या तुम्ही आता. देवेंद्र फडणवीस तुम्ही राजीनामा दिला पाहिजे, शिंदे तुम्ही राजीनामा द्या आणि अजितदादा पवार यांनी आपले राजीनामे द्यावे आणि याच्यातून मुक्त व्हावं असं या ठिकाणी मी व्यक्त करतो माझी भावना आणि मी या ठिकाणी त्यांचा निषेध व्यक्त करतो. थांबतो. जय भीम, जय भारत.
बोला.
हां,
आज राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीतर्फे आदरणीय प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई खडसे यांच्या आदेशावरून महिला आघाडीने बार्शीमध्ये तीव्र असं आंदोलन करण्यात आलेलं आहे. खरं तर हे आंदोलन काही पहिल्यांदा नाही, कारण बऱ्याच वेळा महिलांवर असे अत्याचार होतात. मणिपूरमध्ये महिलांना नग्न धिंड काढली. आसिफा आमची आणखी न्यायच मागते, न्यायाच्या प्रतीक्षेतच आहे. परवा यशस्वी शिंदेसाठी आम्ही आंदोलन केलं होतं आणि आज पुन्हा दोन चिमुरड्यांसाठी आंदोलन करतोय. आम्ही काय आयुष्यभर आंदोलनच करत बसायची काय, हा सरकारला माझा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, फडणवीसांना जर गृहमंत्री पद सांभाळता येत नसेल तर त्यांनी तात्काळ राजीनामे द्यावेत. आणि आदरणीय अजितदादा यांनी लाडकी बहीण योजना, खरं तर बहिणीच्या विरोधात ज्या काकांनी ह्यांना लहानपणापासून सांभाळलं त्या बहिणीच्या विरोधात ह्यांनी स्वतः ह्यांची बायको निवडणुकीला उभा केली. कशाची लाडकी बहीण? ह्यांच्या स्वतःच्या बहिणीचा ह्यांनी लाड पुरवले नाहीत आणि दुसऱ्याच्या बहिणीसाठी दीड हजार रुपये द्यायला लागलेत. बरं, दीड हजारमध्ये आमचं काहीच होत नाही. गॅसचे सिलेंडर अकराशे रुपयाला गॅस झालेला आहे. तेलाचा भाव दीडशेवरून अडीचशे रुपयावर गेलेला आहे. तिखट मीठ ते पण महागच आहे. गहू दहा रुपये होतात तो आता पंचवीस रुपये तीस रुपये झालेला आहे. म्हणजे दीड हजार रुपये आम्हाला कुठं कुठं पुरणार आहेत हा एक पडलेला प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, चार चार पाच मोठे प्रकल्प गुजरातमध्ये नेले. म्हणजे आमच्या हाताला काम द्यायचं, आमचे लेकरं बाळे शिकलेले आहेत, त्यांना काम मिळायचं सोडून त्यांना म्हणजे दारोदार भटकावं लागतं आणि आमच्यासाठी दीड हजार रुपये दिले तर ते आमच्या संसाराला कातालाही पुरत नाही. त्यामुळे ही स सगळीच योजना फेल गेलेली आहे. आणि फडणवीसांतर सगळे अक्षरशः फेल गृहमंत्री म्हणून त्यांची राज्यात प्रसिद्धी झालेली आहे. त्यांना राज्य सांभाळता येत नाही, त्यांनी राजीनामे द्यावेत आणि तात्काळ असं फाशी फाशीची शिक्षा अक्षय शिंदेला झालीच पाहिजे, एवढं एक आंदोलनातून सांगतो आणि थांबते.
चला निवेदन द्या, निवेदन द्या. चला
हो, येऊ दे पुढं.
थांबा एक मिनिट, मीडिया चालू आहे का?
इकडे
एक काम करा, तोपर्यंत जरा सगळे असे मिक्स करून थांबा, म्हणजे
चालू आहे की
पोरी आल्या, पोरी शाळेत.
सगळ्यांचे फोटो येते. हो कांबळे आले का? आणा इकडे पटकन. चला चला, तुम्ही सगळेजण असे जरा लांब बॅनर दिसू द्या ना
शूटिंग घेतोय का तुम्ही?
नाही त्यांनी होत्यात प्लेट.
सरकार. तुम्ही घ्या, खूप जरा अंतर घ्या.
हो, असं सगळेजण असं व्यवस्थित या.
हा, व्यवस्थित या जरा, म्हणजे सगळ्यांचा फोटो. आप सभी उधर आ जाओ.
साईडला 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 सारखं.
होय, थांबा इथं तुम्ही.
बदे साहेब आल्यात.
हो साहेब, या की इकडं. थांबा एक मिनिट. हो कांबळे कुठं आहेत ते आपले?
कुठे आहेत मुली? त्या दोघी आल्यात की
ए यार, अजितला बोलायचं काय? तुम्ही निवेदनाची काय करायला बोलणार अवघड सर, बोलणार आहे मी, बोलणार आहे.
नाही दादा?
निवेदन.
नाही नाही, थांबा तुम्ही, थांबा साहेब, थांबा थांबा, निवेदन देऊ, थांबा जरा, थांबा पाच मिनिट, काढा निवेदन.
हो, अरे कोण बोलायचं?
त्यांना ऐकू दे. साहेब कुठे गेले? अहो बोलवा त्यांना खाली, त्यांना बोलव, त्यांना बोलव, त्यांना बोलव. या बसून तोपर्यंत हे घ्या.
संध्याकाळी बोलणार आहेत म्हणले सगळे.
संध्याकाळी बोलणार म्हणतात ते, संध्याकाळी तिकडे बोलणार म्हणतात ते,
हा, ते कॅन्डल मार्च आहे तो, कॅन्डल मार्च आहे ना सर? हा
संध्याकाळी बोलणार ते.
ते तर सगळे बोलणार आहेत.
सर बोला, सर बोला.
सावले द्या पाठीमाग सारखा
सर का मागे
आणि थोडक्यात घ्या सगळ्यांनी.
या, पाठीमाग या.
पाठी मागा सारखा या.
आप पिछाव पिछाव थांबवलंय ना, मीडिया बंद केलाय का?
चालू आहे की लाईव्ह बंद थांबत असतंय काय? का गरज असल्या तर चालू करा डबल परत होय.
आम्हीच माग सारखा.
मग सावली आपल्याला ज्या लागते सावली कुठं आली? हा हा चला पलीकडं.
बदलापूर येथे बदलापूरमध्ये एका शाळेमध्ये ज्या दोन चिमुरड्या मुलीवरती जो अत्याचार झालाय त्या अत्याचाराचा मी दलित महासंघाच्या वतीनं तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो. तसंच कोलकातामधील जी डॉक्टरकीचं शिक्षण घेणारी जी मुलगी होती तिच्यावर देखील आहे ना बलात्कार झाला, त्या देखील घटनेचा मी दलित महासंघाच्या वतीने निषेध करतो. आणि या ज्या शाळेमध्ये या मुलीच्या बद्दलची वाईट घटना घडली आहे त्या शाळेच्या प्रशासनाला आणि राज्य सरकारला दोष देत या सरकारनं आपण होऊन या घटनेची नीट व्यवस्थित चौकशी करावी, आरोपीला फाशी द्यावी आणि या राज्यातील महिला मुलींना संरक्षण देण्याची जबाबदारी घ्यावी, अशा प्रकारची मागणी मी दलित महासंघाच्या वतीने करतो. आणि पुन्हा एकदा या झालेल्या घटनेचा तीव्र स्वरूपात तीव्र शब्दामध्ये मी निषेध करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
या दादा,
या कोण आहे?
हे ये इकडे दोघे, तुम्ही दोघे बी या पुढे. या इकडे दादा, या इकडे सेंटरला.
दादा मोठ्यानं बोला.
दादा आवाज आहे. आणि प्रत्येक जण म्हणणं थोडक्यात घ्या.
सर्वप्रथम आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मुलींवर वाढते अत्याचार या घटनेचा सर्वप्रथम निषेध करतो. तसेच आज बार्शी शहरातील समस्त बार्शीकर पालक समिती म्हणून, कारण सर्व राजकीय पक्ष आहेत, संघटना आहेत, पण मी सुद्धा एक पालक आहे. माझ्यासारखे अनेक पालक आमची मुलं हे शाळेच्या प्रशासनाच्या ताब्यामध्ये आम्ही सहा तास शिक्षणासाठी पाठवतो व ही मुलं जर तिथल्या प्रशासनातल्या स्टाफकडून जर सुरक्षित नसतील किंवा अशा संचालक मंडळ जे त्या शाळेचं आहे त्या ठिकाणी एखाद्या मुलीवर अत्याचार होतो व त्याचं कुटुंब ज्यावेळेस तक्रार द्यायला जातं तर बारा बारा तास जर त्या कुटुंबाचा जो न्याय मागण्यासाठी गेलेलं कुटुंब आहे त्याची जर दखल जर पोलीस प्रशासनाकडून घेतली जात नसेल तर ही गोष्ट या महाराष्ट्राला लाजवणारी म्हणजे शर्मेनं मान खाली घालवणारी आहे. आणि आज जर हा राज्य पाहिला, देश पाहिला तर इथं गाय सुरक्षित आहे पण बाई सुरक्षित नाही, अशी परिस्थिती या देशामध्ये निर्माण करणाऱ्या राज्यकर्त्यांचा सर्वप्रथम मी निषेध करतो.
अजून निवेदन द्यायचंय.
आज तुम्ही जर आमच्या मुलींना संरक्षण देऊ शकत नसाल तर माझी पालक बाप म्हणून एक विनंती आहे की माझ्या मुलींना शस्त्र परवाना मिळावा. चोवीस तास त्यांच्या बरोबर हत्यार ठेवण्याची परवानगी तरी या शासनानं द्यावी अशी मागणी मी या माध्यमातून आपणाकडे करतोय, जेणेकरून उद्या जर असा कुठलाही नराधम, आज मुली घरात सुद्धा सुरक्षित नाहीत. अनेक अशा घटना आहेत की कुटुंबातल्या सदस्याकडून सुद्धा मुलींना अत्याचार सहन करावा लागतोय. जर अशा मुलींना आम्ही आमच्या आई वडील पालक म्हणून त्यांना गुड टच आणि बॅड टचचं शिक्षण देऊन जर समोरचा व्यक्ती वाईट वागत असेल तर त्याला जागेवर कापायची सुद्धा ताकद आम्ही मुलीला दिली पाहिजे, या मताचा मी आहे. यामुळं मी शासनाला विनंती करतो की अशा नराधमाला फाशीची शिक्षा तर झालीच पाहिजे, परंतु त्या शाळेमध्ये जे प्रशासन आहे आणि प्रशासन त्याला पाठीशी घालतंय अशा संचालक मंडळावर सुद्धा पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि जर तुम्ही बहिणींना सुरक्षित करण्यासाठी पंधराशे रुपये देत असाल तर आमच्या मुलीला सुरक्षित करण्यासाठी तुम्ही शस्त्र परवाने द्यावे अशी मागणी करतो. व तुम्ही जर मुलींना सुरक्षा पुरवायला कमी पडत असाल तर महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यानं आणि महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्र्यानं स्वतः वैयक्तिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी राजीनामा द्यावा. कारण आपण मुलींना जर संरक्षण पुरवू शकत नसेल तर आपण एक बाप आणि या राज्याचे पालक म्हणून घ्यायला लायक नाहीत अशी या ठिकाणी मी मागणी करतो. व समस्त बार्शीकर, या बार्शी शहरातला सर्व पालक या नात्यानं मी हे निवेदन आज या ठिकाणी तहसीलदार यांच्या प्रतिनिधींना देत आहे.
तो बोलणार आहे अध्यक्ष. वशंबाई.
या ठिकाणी या ठिकाणी या ठिकाणी बदलापूर येथे जी घटना झाली, अमानुषपणे एका छोट्याशा चिमुरडीवर लैंगिक अत्याचार करण्यात आले. तो नराधम, त्याला अटक झालेली आहे, त्याच्यावर गुन्हाही दाखल झालेला आहे, त्याला फाशी होईल, काय होईल ते होईल. जसं आता अजितनं सांगितलं की समस्त बार्शीकर पालक म्हणून आम्ही ज्यावेळेस हे निवेदन तयार केलं त्यावेळेस आज बार्शीमध्ये नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण भारतामध्ये छोट्या एल के जीमध्ये जाणाऱ्या मुलीपासून ते कलकत्त्यात घडलेलं परवाचं त्या एका मुलगीचं, डॉक्टर मुलीचं, म्हणजे इथपर्यंत सुरक्षित नाहीत, महिला सुरक्षित नाहीत. आणि अशा पद्धतीनं आम्ही या चालू असलेल्या सरकारचा जाहीर निषेध करतो आणि या घटनेचं जबाबदारी स्वीकारून मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना तात्काळ राजीनामा द्यावा अशी आम्ही मागणी करतो. या ठिकाणी आम्ही व्हॉइस ऑफ मीडिया सोलापूर जिल्हा साप्ताहिक विंग, दलित महासंघ बार्शी शहर, त्याचबरोबर समस्त बार्शीकर पालक यांच्या वतीनं हे निवेदन आम्ही या ठिकाणी देत आहोत आणि या घटनेचा तीव्र शब्दात आम्ही निषेध करतो. धन्यवाद. हा, आणि सगळ्यात महत्त्वाचं, काल ती घटना घडल्यानंतर ज्यावेळेस महिला पत्रकार, आमची महिला पत्रकार त्यावेळेस त्या ठिकाणी बाईट गेला, त्यावेळेस त्या ठिकाणी गेली, त्यावेळेस तिथला एक माजी नगराध्यक्ष शिंदे गटाचा तो तिला म्हणतोय तुझ्यावर बलात्कार झाला काय?
म्हात्रे
म्हात्रे नावाचा तो माजी नगराध्यक्ष तो त्या महिला पत्रकाराला म्हणतोय तुझ्यावर बलात्कार झाला का? म्हणजे किती नराधम आणि खालच्या पातळीची भाषा यांची पत्र महिला पत्रकारांच्या बाबतीत आहे. त्यामुळे आम्ही साप्ताहिक विंग व सर्व पत्रकार संघटनेच्या वतीनं आम्ही त्या
पुढारी
माजी नगराध्यक्ष म्हात्रे यांचा जाहीर निषेध करत आहोत. धन्यवाद.
पंधराशे नको, हत्यार द्या. पंधराशे नको, पंधराशे नको, पंधराशे नको. अरे या सरकारचं करायचं काय? देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस.
आणि बरं का, अजून एक आपल्या बार्शी येथे रामलिंग येडशीच्या इथं येथील देवस्थानाच्या पार्किंग व्यवस्थापकाने वीस रुपयाचे पार्किंग पावतीसाठी महिलेची ओढणी ओढत अश्लील शिवीगाळ केली तेव्हा तिच्या अंगावर पाणी टाकून त्या महिलेचं व पतीला बेदम मारहाण केली. त्या घटनेचाही आम्ही या ठिकाणी निषेध करतो. तात्काळ त्याला अटक करावी व त्याच्यावर कारवाई करून त्याला योग्य ती शिक्षा द्यावी. धन्यवाद.
चला,
वर कशाला त्यांना बोलायलाच पाहिजे.
शिंदेला फाशीची शिक्षा, आरोपी शिंदेला फाशीची शिक्षा.
महिला महा पोरीला द्या.
वेगवेगळे निवेदन घ्या, कारण निवेदन निवेदन नाही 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 एकत्र देऊ, फोटो वेगवेगळे घ्या, कारण ती एकटेच आहे तिथं.
ठीक है, वो तुम्हारा
हा
या, या, बरे साहेब, या पुढे.
हो निखिल,
या.
थांबा थांबा,
चला, काँग्रेस पक्षाच्या वतीने निवेदन.
महिला घ्या की पुढं.
महिला घ्या, महिला महिलांना देऊ निवेदन. अहो, महिला पाहिजे ना पण.
या
राहू द्या आता.
या इकडे या. ये बाळा, ये.
या या पाठीमागं चला,
या पुढे
पाठीमागे. हा सगळे उद्या इकडे बा असा बघ
ओके, दिला माझ्याकडे.
इकडं.
दुसरं घ्या. या, शिवसेना शिवसेना पुढे या.
हे की तू निवेदन द्यायला हे तुमचं आहे का? थांब, यांचं
हम्म, खाली
चला, राष्ट्रवादी महिला महिला आघाडी चला.
या पुढं राष्ट्रवादीच्या या या पुढं राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी महिला आघाडी या.
आम्हाला कागद काय दिसत आहेत ना, कोण काय एकच आहे.
आम्हाला राष्ट्रवादी घ्यायचंच नाही.
या राष्ट्रवादी
हे काय राष्ट्रवादी चालू आहे. सरळ सरळ जरा सर
झालं का?
या.
गणेश महासंघ. थांबा की.